आयला आपण गावात शोधात बसलाय.
शेतात चाललो या.
माझे पैसे कधी देणार मला?
अहो दादा, कारखान्याला आताच ऊस गेलाय हो, बिल आल्यावर लगेच देतो.
असं होय? असा किती टन गेला रे तुझा ऊस? अवघा 30 टन. आणि किती पैसे येणार रे याचे? माझा कर्ज किती आहे तुला माहिती आहे का की विसरलास? या महिन्याचे व्याज धरून 4.75 लाख रुपये होतात. आणि एक लक्षात ठेव, 2 दिवसात माझे पैसे मला नाही आणून the less तर तुझं घर जाळून टाकीन.
अहो दादा, 2 दिवसात एवढे पैसे कसे आणून देऊ? मी कसं करू?
मर मग दादाराव, माझ्या हातून मेलास तर फुकाट मरशील. काय फुकाट? त्यापेक्षा आत्महत्या कर ना. शासनाकडून पैसे तरी मिळतील. त्या पैशात माझा कर्जही फेडशील आणि घरच्यांनाही पैसे मिळवून देशील. चला रे.
आजच्या ठळक बातम्या.
ए
आजच्या ठळक बातम्या. आज पुन्हा एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना सरकारकडून 1.25 लाखाची मदत जाहीर.
ए फास घेतोयस की काय?
नाही दादा, नाही.
ए फाशी घेतोस ना बाई तू?
नाही तर काय करू मम्मी, काय करा मग आम्ही? आमच्या शेतात काय पिकानं झालं, इथं कधी पाऊस पडला की गारपीट आहेच माग. आमच्या नशिबात कायमच ओला दुष्काळ नाही तर कोरडा दुष्काळ. आणि या परिस्थितीत बी पिकानंतर बी बाजार भाव नाही, बी बाजार भाव नाही, मग काय आम्ही माती खाऊ का? अहो, खताच्या आणि औषध भाव गगनाला भिलेत गगनाला. शेती करावं की गाढव राखाव हे कळना. हरलो दादा, हरलो.
खरा आहे तुझा, खरा आहे. तुझ्या पुढे वरण्या वाचून दुसरा पर्याय नाही. घे घे, फास लावून घे. अरे घे ना.
ए, कोण आहेस तू?
मी पानवा इथे मागे राहतो. तू कशाला वेळ वाया घालवतोस? घे ना, फास लावून घे. पेपरवाल्याला सांगावं लागेल, पेपरात बातमी छापून येईल.
पेपरात?
हा, पेपरात तुझा फोटो छापून येईल. पेपरात तुझा फोटो छापून येईल. फ्रंट पेजवर नाही, या देशाच्या पोशिंद्याला फ्रंट पेजवर जागा नाही. असेल तर तिसऱ्या किंवा चौथ्या, तेही एका कोपऱ्यात. तू कशाला वेळ वाया घालवतोस? घे ना, फास लावून घे.
दादा, माझं काम तेवढं करा. माझ्या माघारी माझ्या घरच्यांना सांगा दुःख करायचं नाही म्हणून. बाप कर्जासाठी गेलाय, या शाळेच्या पलीकडे आहे बघा, सांगेल.
हा ठीक आहे, विचारेल ना. लोक सांगतील ना, गावातील लोक सांगतील ना. तू कशाला वेळ वाया घालवतोस? घे ना, फास लावून घे.
दादा, माझ्या बायका पोरांना सांगा दुःख करायचं नाही म्हणून.
ते कशाला दुःख करतील? बघायचं का तुला? चल माझ्यासोबत.
मामांजी, जरा तुम्ही पारावर बघून या जा.
कुठं गेला असेल पोरगा ग बाई?
मामांजी, जरा तुम्ही पारावर बघून या जा.
माझ्या फुटक्या डोळ्यांनी कधी दिसेल बाळा? कसं जाऊ मी चाचपडी?
ए बघ बघ कुठे गेलाय बाप तुझा. आई आई, हे बघ बाबा आले. सकाळपासून नुसता घोर लावून टाकलाय. घरात दोन म्हातारी माणसं आहेत, त्यांचा तरी विचार करायचा ना हो. माझं तर सोडूनच द्या फाटकीचं. मला वाटलं त्या कर्जाच्या पायी जीवाचं काही बरं वाईट केलं तर. अहो घरात सांगून तरी जायचं ना हो कुठे चाललाय ते. चला जेवायला वाढते.
कुठं गेला होता बाळा? जीवाला नुसता घोर लागला होता. बस बस.
वहिनी, आत्ताच निर्णय झालाय, तो तुमच्या सर्वांच्या फायद्यासाठी आत्महत्या करणार आहे. वहिनी, सांभाळा स्वतःला. बाबा ओ बाबा, बाबा ओ बाबा, असं नका ना करू. मी खूप अभ्यास करीन, मोठा साहेब होईन. मोठा साहेब झाला ना की तुम्हाला खूप पैसे आणून देईन. बाबा, आत्महत्या नका ना करू.
बाळा, चिमणी बघतोस का नाही? ती एक एक काठी गोळा करत असते आणि त्याच्यानेच घर बांधते. मग वादळ येतं आणि सगळं उडून जातं. ती घाबरत नाही, पुन्हा घर बनवते. ती आत्महत्या नाही करत बाळा. मग किती संकट आलं तरी आत्महत्या नाही करायची बाळा, लढायचं.
बघ रे बघ, किती काळजी करतात तुझी.
अहो दादा, शेतकऱ्याचं दुःख शेतकऱ्यालाच माहिती असतं, त्यालाच लढावं लागतं दुष्काळाबरोबर.
दरवर्षी वारीला जातोस ना का शेतपावली करायला जातो? अरे, तुकाच्या काळात नव्हता का दुष्काळ? तुकावाला गावाच्या बाहेर काढलं, वाळीत टाकलं, तेव्हा त्यांनी आत्महत्या नव्हती केली, स्वतःने एकट्याने विहीर बांधली, अशी कथा आहे. म्हणून सांगतात, जनाबाईंना जातीवर मदत करण्यासाठी देव आला होता, पण हे कोणी सांगत नाही. काम करणाऱ्याच्या पाठीमागे देव उभा असतो.
ए, कोण आहेस तू?
अरे, मला तुझी काळजी आहे.
कोण आहेस तू?
देव.
पायी वीट झाली भाग्यवंत.
मी या माऊलीसाठी आलोय, कारण तू हे घर सोडून निघून गेला तरी ती शेवटपर्यंत सारखाच विचार करेल.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
अरे, तू हे घर सोडून मला भेटायला वारीला येतो. अरे, तू माझा जेवढा धावा करीत नाहीस तेवढा धावा ते इथे बसून करत असते. माझ्या धनाची काळजी घे. अरे, जेवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यांच्या बायकोनं एकतरी आत्महत्या केल्याची घटना आहे का? कारण तिला काळजी आहे सर्वांची. आपण फक्त स्वतःचाच विचार करीत असतो.
देवा, मी चुकलो, मला माफ कर.
उठा आणि कामाला लागा.
जोरदार टाळ्या होऊ द्या आमच्या या बालगोपाळ.